नांदेड महापालिकेचा हा कारोबार अधिकाऱ्यांचा खुराक आहे. गुरुता गद्दीमध्ये पाचशे कोटी खर्चले, त्याच ड्रेनेजवर दोन हजार बावीस तेवीस मध्ये आणि पाचशे कोटी, ते बी कर्ज काढून त्याचं व्याज आमच्या अंगावर एकशे साठ कोटी. अरे वारे नांदेडकर! आणि हे जे सगळं अधिकाऱ्याचा खेळ चालू आहे त्याच्या पाठीमाग इथले राजकीय असल्याशिवाय करू शकत नाहीत. लोकशाही लोकशाही दर सहा महिन्याला लोकशाही दिन ऐंशी टक्के माफ, पैसा वसूल करून त्यांना जर हप्ता नाही फेडला तर यांची जमीन गहाण ठेवलेली विकावी लागेल ही यांना भीती आहे. म्हणून नांदेडमध्ये जे काही व्यापारीकरण चालू आहे हे यांच्या संमतीनं चालू आहे, या अधिकाऱ्यांच्या झेंडांच्या आदर्श घोटाळावाल्यांच्या. आणि त्याचं भुरधुड आम्हाला का म्हणून भीम प्रहारचा आग्रह आहे, एकदा चौकशी होऊन जाऊ द्या. आमचं काहीही म्हणणं नाहीये की फक्त एका ड्रेनेजची चौकशी केली तर तुमचा सगळा कारभार पुढे येईल, असे अनेक प्रकरण आहेत. आम्ही एकच प्रकरण घेऊन नांदेडवाल्यांना जागृत करत आहोत की तुम्ही एकशे साठ कोटी भरत आहात यांच्या भ्रष्टाचारावर. धन्यवाद. जय भीम.
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जे तुम्ही, मी प्रकाश वाघमारे, आमच्या मागण्या हेच आहेत की जे तुम्ही एक हजार कोटी जे कर्ज घेतलं ते घेतलं गेले कुठे? जे ड्रेनेज आणि नाल्यांसाठी काढलं होतं. आज नांदेड शहरामध्ये गल्ले गल्लीमध्ये कामं वगैरे केलेले नाहीत, पण एक हजार कोटी घेऊन गेले कुठं? त्याचं त्याचं जे व्याज भरावं लागलं एक एकशे साठ कोटी, ते भरावं कोण? नांदेडकरांच्या डोक्यावर एवढं कर, ते कसं भरावं?
उपोषणासाठी बसला, तुमची भूमिका काय असणार आहे? प्रशासनाला काय इशारा असेल?
पुढची भूमिका आमची एवढंच आहे की जे तुम्ही एक हजार कोटी घेतलं त्याचा आम्हाला हिशोब द्यावा, बस हेच आमची मागणी आहे. आमची मागणी दुसरं कोणती नाही.
प्रशासनाला काय इशारा आहे? प्रशासनाला काय इशारा आहे महानगरपालिकेला? तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या,
त्यांनी जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर भीम प्रहारतर्फे आम्ही भीम प्रहार काय आहे आपण ते त्यांना सांगू.
नाव अमोल पटेवाड. आमची जी दोन हजार गुरुता गर्दीपासून जे दोन हजार बावीस पासून ते पाचशे ते पाचशे कोटी रुपयाचा जे खर्च झाला दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत पाचशे कोटीचा खर्च झाला, एकूण एक हजार कोटीचा खर्च झाला. ते ड्रेनेज कामावर एक हजार कोटीचा खर्चाचा चौकशीबाबत आमची मागणी आहे. अगर चौकशीबाबत आम्हाला महानगरपालिकेकडून कोणतंही काही मिळालं नाही तर आम्ही या
भीम प्रहारच्या वतीनं आपण अमर उपोषणासाठी बसला, त्या अनुषंगाने आपल्या काय मागण्या आहेत?
सर, जे घोटाळा आहे, जे ड्रेनेज लाईनमध्ये आतापर्यंत जे केलेलं आहे ते उघडपणे साफ झालेलं आहे की त्याने आम्हाला लेखी पत्र देत आलेले आहेत की बाबा आम्ही आमचा उपोषण होतं दोन ऑक्टोबरला, तर त्याने लेखी पत्र आम्हाला दिलं की बाबा तुम्ही ना याच्या पुढे चौदा ऑक्टोबरला अं, आम्हीच ठेवलं, ते त्यानं काय सांगितलं नाही, त्यानं पुढील घ्या म्हटलं. पण आमचा एकच निर्णय होता की बाबा आम्हाला हिसाब द्यावा त्यांनी की बाबा इतके एक हजार करोडचं जे काम केलं ड्रेनेज लाईनमध्ये, हे पाण्याची पूरग्रस्तामध्ये व्यवस्था नाही झाली असती. रेड लाईन आणि ग्रीन लाईनमध्ये जो आमचा नांदेड जिल्हा गेलेला आहे या ड्रेनेज लाईनमुळे गेलेला आहे आणि त्यासाठी.